महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भगवान बुद्धांनी निर्मिलेला बुद्ध धम्म आणि बुद्ध धम्मावर वाटचाल करणारे पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आपण आज पाहत आहोत चित्तवग्ग, त्यामधील गाथा क्रमांक अकरा. आज वर्षावासाचा तेरावा दिवस आहे आणि आज तारीख आहे दोन ऑगस्ट एक दोन हजार चोवीस आणि आजची गाथा आहे नत माता पिता काईरा अन्य वापीच ज्ञातका सम्मा पणिहित चित्त एसयोन ततो करे. अर्थात माता पिता वा इतर नातेवाईक जितका करणार नाही, सुसंकल्पयुक्त चित्त तितका श्रेष्ठ भाव निर्माण करते. या बाबतीत माझे लिखाण, माता पिता वा इतर नातेवाईक जितका करणार नाही त्यापेक्षा जास्त जास्त श्रे श्रेष्ठ भाव सुसंकल्पयुक्त चित्त निर्माण करते. जगातील सर्व यशस्वी व्यक्तींच्या बाबत एक सामायिक निष्कर्ष असतो की त्यांनी संकल्प केलेली गोष्ट मिळवेपर्यंत ते थकत नाहीत वा थांबत नाहीत वा विश्रांतीसुद्धा घेत नाहीत. आणि हे सर्व निर्माण होते त्यांनी त्यांच्यामध्ये उत्पन्न झालेल्या संकल्प चित्तामुळेच. आई, वडील अथवा आपल्यावर प्रेम करणारे नातेवाईक वा मित्रमंडळी हे सुद्धा आपल्या उत्कर्षासाठी तयार असतात. तरीही जोपर्यंत स्वतःला त्या गोष्टीत गुंतवत नाहीत तोपर्यंत यशस्वीता येत नाहीत, तोपर्यंत व्यक्ती यशस्वी होत नाही. एकदा का सुसंकल्पयुक्त चित्त निर्माण झाले आणि एक कार्य हाती घेतले की अनेक अपयशानंतरही यशस्वी होता येते. यासाठी शास्त्रज्ञ एडिसन यांचे उदाहरण देता येईल. हजारभर अयशस्वी प्रयत्नानंतर त्यांनी विजेचा बल्ब शोधला. तथागत बुद्धांनी अंगुलीमालमधली हिंसक वृत्ती नामशेष केली. नंतर अंगुलीमाल भिक्षूहून अरहंत झाले, कारण त्यांनी घेतलेल्या संकल्पयुक्त चित्तातील संकल्पामुळे. म्हणूनच संकल्पयुक्त चित्त सर्वात जास्त श्रेष्ठ भाव निर्माण करू शकते. संकल्पयुक्त चित्त निर्माण करता येते.
म्हणूनच तथागतांनी गाथेमध्ये म्हटले आहे की माता, पिता व इतर नातेवाईक जितका करणार नाहीत त्यापेक्षा जास्त श्रेष्ठ भाव सुसंकल्पयुक्त चित्त निर्माण करते. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.